नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचे अगदी गाड्यावर मिळतात तसे कोबीचे मंचुरियन. तर त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा कोबी आपण आपली जी खोबरं किसायची किसणी असते त्या किसणीवरती आपण किसून घेऊया. किसणीवरती किसल्यामुळे असा एकदम बारीक किसला जातो किंवा तुम्ही सुरीने सुद्धा बारीक कापून घेऊ शकता. आता इथे मी पाऊण गड्डा कोबीचा किसून घेतलेला आहे आणि आमची कॅट नीनो इथे झोपा काढते आहे खुर्चीवर बसून. आता याच्यात चवीनुसार आपण मीठ घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. थोडी लाल मिरची पावडर घालूया, अर्धा वाटी मैदा घालूया, तितकाच म्हणजे अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घालूया, अगदी थोडासा फूड कलर घालूया आपल्याला कलरसाठी. कलर तुम्हाला वापरायचा नसेल तर बीटाचा कलर वापरलात तरी चालेल. बीटाचा ज्यूस काढून घालायचा थोडासा. हे छान सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये घालूया सोया सॉस, थोडा रेड चिली सॉस, थोडासा व्हिनेगर. आता हे छान पाणी न घालता आपण भिजवून घेऊया. इथे आपलं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. आता इथे आपलं तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे मंचुरियन घालूया. तर इथे एक असा मोठा गोळा घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे भजीसारखे छोटे छोटे गोळे करून सोडायचे.
थोड्या वेळाने हे हलवून घेऊया आणि 4-5 मिनिटे तरी छान फ्राय करून घेऊया. छान आलटीपलटी करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता इथे 4 ते 5 मिनिटं मी व्यवस्थित आलटीपलटी करून मंचुरियन फ्राय करून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण सर्व मंचुरियन बनवून घेऊया. इथे मी सर्व मंचुरियन तळून घेतलेले आहेत. आपण एक मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा घेतला होता, त्यापैकी मी पाऊण भाग किसून घेतला होता. तर त्याच्यात आपले एवढे सारे मंचुरियन तयार झाले. छान अगदी कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ. तर आता आपण एक तोडून बघूया. छान बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसर असे आपले मंचुरियन बनवून इथे तयार आहेत. आता आपण हे मंचुरियन ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत, तर त्यासाठी आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. आता इथे त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल मी घेतलेलं आहे, बाकीचं तेल मी दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केलं. तर आता इथे तेलामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घालूया, बारीक चिरलेला अद्रक आणि हिरवी मिरची, हे छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालूया बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेली सिमला मिरची, छान परतून घेऊया. हे आपल्याला थोडे 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडं सोया सॉस, थोडं टोमॅटो केचप, अर्धा चमचा व्हिनेगर आणि थोडं रेड चिली सॉस. आता हे छान परतून घेऊया. आता इथे मी चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यात थोडं पाणी घालूया आणि याची छान स्लरी बनवून घेऊया. आता ही याच्यामध्ये घालूया, छान मिक्स करूया.
थोडंसं पाणी घालूया. स्लरी जर घट्ट वाटली तर थोडं पाणी घालायचं. अगदी थोडंसं मीठ घालूया, कारण सर्व सॉसमध्ये मीठ असतं. सोया सॉस, चिली सॉसमध्ये मीठ असतं. आता ह्याच्यामध्ये मंचुरियन घालूया. छान मिक्स करून घेऊया. सर्व मंचुरियन मी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. गॅस बंद करूया आणि आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. मंचुरियन सर्व करण्यासाठी ते मी कोबीची वरची मोठी मोठी पानं असतात ती घेतलेली आहेत. एकदम वरची असतात ती काढून टाकायची आणि त्याच्या आतली मी 2-3 पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मंचुरियन सर्व करूया. आता मी इथे कोबीच्या पत्त्यामध्ये मंचुरियन सर्व केलेले आहेत. जेवढे मावतील तेवढे मी ग्रेव्हीत टाकले होते आणि राहिलेले मंचुरियन आहेत ते आपण बाजूला सर्व करूया. आता हे मंचुरियन तुम्ही टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. असे हे आपले गाड्यावर मिळतात तसेच चमचमीत कोबीचे मंचुरियन खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.